आज बनवूया मिक्स व्हेज. त्यासाठी मी कढईमध्ये तेल टाकून घेतले. त्यात जिरे, मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी करायची. त्यात कांदा छान परतून घ्यायचा. कांदा लाल होईपर्यंत परता. कांदा लाल होत आला, त्यात लसूण टाकून घ्या. एक चिरलेला टमाटा, तोही छान परतून घ्या. त्यात लाल तिखट, काश्मीरी, साधं हळद, साधं लाल तिखट, धने जिरे पावडर आणि चिकन मसाला किंवा गरम मसाला पण वापरू शकतात. हे चांगले एकजीव करून घ्या. तर छान परतून झालं. एक चमचा मीठ चवीनुसार. आता मी सर्व भाज्या कापून कट करून घेतलेल्या आहेत. त्या स्वच्छ एखाद्या पाण्यात थोडा वेळ ठेवायच्या, म्हणजे ताजेतवाने होतात. त्यात मी सिमला मिर्च, फ्लावर, गाजर, वाटाणे, तुम्हाला हवा असल्यास तुम्हाला हवे असल्यास अजून तुम्ही भाज्या वापरू शकतात. बटाटा.
किंवा पनीर पण टाकू शकतात. आता हे सर्व एकत्र एकजीव करून घ्यायचं, छान परतवायचं. सर्व मसाला त्याला लागला पाहिजे. आता फुलपात्रभर पाणी टाका, बास होतंय. परत एक वेळा माक्स भाजी मिक्स करा. आता त्यावर झाकण ठेवून पाच दहा मिनटं वाफ काढून घ्या. परफेक्ट सुकी भाजी तयार. थोडं पाणी वाटलं तर अजून ठेवून घ्या झाकण. बघा माझी भाजी तयार आहे. तुम्ही पण करून पहा. आवडलं तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत भातासोबतसुद्धा खाऊ शकतात. एक वेळा नक्की करून पहा.